Shiv Sena Balasaheb Thackeray गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेले हेलिकॉप्टर क्रॅश झाले. सुदैव सुषमा अंधारे यांच्यासह हेलिकॉप्टरमधील सर्वजण सुरक्षित आहेत. आम्ही सगळे सुखरूप आहोत, अशी माहिती अंधारेंनी सोशल मीडियावर शेअर केल्याने समर्थकांचा जीव भांड्यात पडला. सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्याच्या आधीच हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याने मोठा अनर्थ टळला. सुषमा अंधारे आज सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास बारामतीला रवाना होणार होत्या. महिला मेळाव्यात सहभागी होण्यासाठी त्या महाड येथून निघाल्या होत्या. यासाठी त्या हेलिकॉप्टरवर पोहोचल्या. हेलिकॉप्टर क्रॅश होण्यामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र अपघातातून सर्वजण बालंबाल बचावल्याने दिलासा मानला जात आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या आशीर्वादाने मी सुखरूप आहे. माझ्यासह कॅप्टन आणि असिस्टंट आणि माझा लहान भाऊ विशाल गुप्ते आम्ही सगळे सुखरूप आहोत. चिंता नसावी, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे. आदित्य ठाकरेंनी तत्परतेने फोन केला आणि दहा मिनिटात सर्व यंत्रणा कामाला लावली. Bureau report, Vidarbha news, Amravati.